विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर शांत माजी आमदार राजाभाऊ raut यांचा विरोधकांवर निशाणा. आमसभेत टार्गेट झालेल्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी राहणार असल्याची दिली ग्वाही. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी आठवडा 15 दिवसात नेहमीच भेटी आणि संपर्क. 4000 कोटींचा विकास निधी मिळाला होता याची बार्शीकरांना करून दिली आठवण. राज्यात शासन महायुतीचे असल्याचे बजावले विरोधकांना. माजी आमदार राजाभाऊ raut म्हणजे आक्रमक नेतृत्व, विरोधकांना कायम प्रत्युत्तर देणे हा त्यांचा स्वभाव. त्यांच्या स्वभावाची प्रचिती विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर 5 महिन्यांनी पुन्हा एकदा सर्वांना आली आहे. आमसभेमध्ये खासदार आणि आमदारांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या प्रशासन आणि जनता यांच्यामधील वाद संवादानंतर बार्शी तालुक्याचे वातावरण ढवळून निघाले आहे. याचे कारण आज माजी आमदार राजाभाऊ raut यांनी घेतलेली पत्रकार परिषद.
लक्षात आलेलं नसेल की नेमकं अचानक पत्रकार परिषद का बोलवली आहे, कारण 2 दिवसापूर्वी विद्यमान आमदारांनी खासदारांनी आमसभा घेतली. 5 महिन्यानंतर विकास कामाबद्दल जाग आली, त्याबद्दल जरा बरं वाटलं. परंतु ती आमसभा होती का जाणीवपूर्वक काही जणांना टार्गेट करण्याकरता एक वाईट हेतून त्या ठिकाणी सर्व जे काही प्रश्न विचारणारी मंडळी होती ती कोण होती, कशा विघ्न संतोषीपणानं प्रश्न विचारत होती आणि कशा पद्धतीनं या बार्शी तालुक्याच्या विकासामध्ये जवळपास शेतकऱ्यांना दिलं गेलेलं अनुदान, त्या अनुदानासहित 4000 कोटी रुपयाचा निधी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, eknathshinde साहेब आणि अजितदादा या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण आणलेला होता. आणि एवढं सुंदर काम करण्यामध्ये ज्या सर्व अधिकारी कर्मचारी बांधवांनी आपलं योगदान दिलेलं होतं आणि एक तालुका गतिमान होता आणि इतका म्हणजे विकास दर आठवड्याला कोट्यवधी रुपयाच्या निधीची या ठिकाणी घोषणा होत असायची आणि त्या पद्धतीचं अधिकारी बंधू भगिनी पण नियोजन करण्यामध्ये मदत करायची. परंतु नाचताईना अंगण वाकड्यांना आजपर्यंत ज्यांनी या ठिकाणी अधिकाऱ्याला त्या दिवशी धारेवरती धरलं आणि विनाकारण अधिकाऱ्याला धमक्या द्यायच्या, तुझं बघतो आणि तुझं करतोच, हेच करा तेच करा, अशी कामं होत नसतात. अधिकाऱ्याला धमदाट्या देऊन उगाच जनतेपुढं फालतू रुबाब दाखवायचा ही जी पद्धत आहे ही आता जनतेनं ओळखलेली आहे. 5 महिन्यामध्ये मी ऐकतोय आणि मी कानोसा घेतोय. आता जवळपास 5 महिने झालं माझी पत्रकार परिषद नाही, तुम्ही माझ्या पुढं नाही तर मी शांतपणानं कशा पद्धतीनं कारभार चाललेला आहे किंवा जे काय चाललेलं आहे, शेवटी हा तालुका माझा आहे, तालुक्यातले नागरिक माझे आहेत आणि ह्या सर्वांचं हित जोपासणं ही माझंही कर्तव्य आहे. त्यामुळं 5 महिन्यामध्ये जो कामकाज मी पाहतोय, सर्व जनतेच्या भावना माझ्यापर्यंत येत आहेत की फार मोठी चूक झालेली आहे, फार मोठा विकासाला एक खीळ बसलेली आहे आणि गेल्या 5 महिन्यामध्ये तर माझ्या माहितीप्रमाणे कुठलाही निधी या तालुक्याला प्राप्त झालेला नाही. आणि विनाकारण एवढा रुबाब दाखवायचा त्या अधिकाऱ्यांना की ज्यांनी रात्ररात्र बसून माझ्याबरोबर काम केलं आणि या तालुक्याच्या सगळ्या विकास कामाकरता फार मोठं योगदान दिलं, अशा सर्व अधिकाऱ्यांना त्या दिवशी धारावरती धरण्याचा प्रयत्न केला होता. उदाहरणार्थ पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये शहरातल्या, आज शहरातली 95-96ची पाणी पुरवठा योजना आहे, कुणाच्या काळात झालेली होती, किती निकृष्ट दर्जाची झालेली होती आणि ती किती वेळेस लिकेज होती हे आपल्या सगळ्या बार्शीकरांना माहीत आहे. त्यामुळंच फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी, दादांनी 296 कोटी रुपयाची रोज 4 कोटी लिटर पाणी आपल्याला उपलब्ध होईल अशी पाणी पुरवठ्याची योजना पण आपल्याला दिलेली आहे. त्याचं काम जवळपास 70% काम पूर्ण झालेलं आहे. वास्तविक आता मी सुद्धा प्रतिज्ञा केलेली होती की कसल्याही परिस्थितीमध्ये मेपर्यंत पाणी आलं पाहिजे, परंतु शेवटी ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये काय काय कुठल्या कारणानं माझा पराभव झाला असेल मला मान्य आहे. काय माझ्याकडनं कुठल्या काम करत असताना चुका झाल्या असतील किंवा नकळत काय झालं असेल, त्यामुळं कुठं थोडीफार नाराजी असेल, त्यामुळं काय अल्पशमतानं मला पराभव पत्करावा लागला. परंतु एखाद्याला लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवडून दिल्यानंतर त्यांनी काम करत असताना त्यांना अडथळा येणार नाही याची दक्षता मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी काम करावं अशी माझी अपेक्षा होती, परंतु मी 5 महिने झालं पाहतोय की ते मुंबई आणि पुणे ह्याच्यामध्येच व्यस्त आहेत. आता वय पाहायला गेलं तर त्यांचं 77 वय आहे, आणखीन फोटो सेशनच चालू आहे. मंत्रालयात जायचं आणि 1 रुपयाचा तर निधी तालुक्याला आलाच नाही, परंतु एकदम नौका व्यक्ती असल्याने कुणाबरोबर पण मंत्र्यांबरोबर फोटो काढायचे आणि ते फेसबुकला टाकायचे. हा एक नव्यानंच प्रयत्न आता प्रयोग बार्शीमध्ये आम्ही पाहताना बघतोय. आता आम्ही आठवड्याला मुंबईला असतोय किंवा 15 दिवसातनं 1-2 दिवस मुंबईला असतोय, सगळ्या मंत्र्यांबरोबर बस कुठं आमची चालू आहे, पण आम्ही कधी फोटो व्हायरल करत नाही. माननीय मुख्यमंत्र्यावर तर दर आठवड्याला एकदा मी भेटतो, बोलतो, येतो किंवा शिंदेसाहेब असतील, दादा असतील, आम्ही एवढ्या मोठ्या आमच्या चर्चा होतात. परंतु
नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. खासदार आमदारांनी अगोदर विकास निधीबाबत बोलावे, माजी आमदार raut यांची टीका. खासदार म्हणून दुसऱ्या वेळेस निवडून आलेल्या ओमराजे निंबाळकर यांनी अगोदर गेल्या 5 वर्षात तालुक्याला किती विकास निधी दिला हे जाहीरपणे सांगावे, तर विद्यमान लोकप्रतिनिधींनी अधिकाऱ्यांना धारेवर धरण्याऐवजी गेल्या 5 महिन्यात किती विकास निधी मिळाला हे सांगावे, अशी टीका माजी आमदार राजेंद्र raut यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली.
सिंचन योजना, शेतीच्या पाण्याचा विषय असेल, साठवण तलावाची काम असतील, आता शेतीला सुद्धा पाणी त्या ठिकाणी प्रत्येकाच्या शेतामध्ये आता पाणी चालू आहे. आपल्या सगळ्या उपळ्या वगैरे श्रीपर पिंपरी कोरपळ्या या भागामध्ये जाईल आता पाणी. त्याचं सुद्धा दर आठवड्याला तुम्हाला पत्रकाराला पण सांगू इच्छितो, दर आठवड्याला बैठक या ठिकाणी होते. हस्ते पर हस्ते मी प्रामाणिकपणानं आणखीनही माझे आमदार असलो तरी काम करण्याचा प्रयत्न करतोय, कारण या तालुक्यातली जनता माझी, या तालुक्यातील जनतेनं मलाही 1,16,000 मतदान दिलेलं आहे. थोडंफार काही मताचा जर आपण हे केलं तर तो विषय जर बाजूला ठेवला तर या ठिकाणी पाणी आलं पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. आता दुर्दैवाची बाब की बजेटमध्ये 66 कोटीची, अरे बाबा ते पहिलंच काम त्या एक विद्वान कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला इथं आणलं, त्याला शब्द दिला की तुम्ही काळजी करू नका, कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही. त्या धर्तीवरती त्यांनी जे 5-7 वर्षात काम करायचं ते एक वर्षामध्ये काम करून शेतामध्ये पाणी नेण्याचा प्रयत्न केला आणि शेतामध्ये आता पाणी चाललेलं आहे. आणि त्याची सुद्धा माननीय फडणवीस साहेबांकडनं त्याची तरतूद केली आणि ती बजेटमध्ये तरतूद केली. तर म्हणले आम्ही हा तुमचा काय संबंध आहे का त्यामध्ये, एवढ्या दिवस आमच्यापेक्षा जास्त ताकदीच्या सत्तेमध्ये तुम्ही होताय, कुणाच्याही शेतामध्ये पाणी गेलेलं नाही.
यावेळी माजी नगराध्यक्ष आसिफ तांबोळी, पंचायत समितीचे माजी सभापती अनिल डिसले, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष कौरव माने, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष निंबाळकर, बाजार समितीचे माजी सभापती रणवीर raut, माजी नगरसेवक विलास रेणके आदी उपस्थित होते. यावेळी raut म्हणाले, विद्यमान लोकप्रतिनिधींचे गेल्या 5 महिन्यात फक्त मंत्र्यांसोबत फोटो सेशन सुरू आहे. 5 महिन्यात किती विकास निधी मिळवला हे त्यांनी सांगावे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपण आमदार असताना 4000 कोटींचा विकास निधी दिला होता. अनेक कामे मंजूर होऊन सुरू झाली. उपसा सिंचन योजनेला 750 कोटी रुपयांचा निधी मंजूर होऊन 350 कोटी रुपयांची कामे कार्यान्वित झाली. आता तालुक्यातील विकास मंदावला आहे. 5 महिने लोकप्रतिनिधींना सहकार्याच्या भूमिकेतून त्यांच्यावर कधीच टीका केली नाही, पण तालुक्यातील विकास कामांना खीळ बसला आहे. त्यामुळे रात्रंदिवस जागून काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना टार्गेट करणे सुरू आहे.
कोणत्या सरकारी अधिकाऱ्याला कोणत्या कंत्राटदाराकडून पैसे मिळवून द्या अशी मागणी होत आहे याची माहिती माझ्याकडे आहे. खासदार निंबाळकर हे नौटंकी करतात असा आरोप यावेळी raut यांनी केला. उपसा सिंचन योजनेचे काम आपण प्रगतीपथावर नेले असून भविष्यात त्याचे परिणाम दिसतील असा विश्वास राऊतांनी यावेळी व्यक्त केला.
कोणाकडे बघून काम करायचं, काही प्रोग्राम त्यांनी तयार करून आणलेला आहे. काही सध्याच्या लोकप्रतिनिधीकडे ते गेले होते की आपल्या बार्शीला लोडचा तुटवडा पडू लागला आहे, लाईटची कमतरता भासू लागलेली आहे, आपल्याला कमीत कमी 20% आणखीनही काही ट्रान्सफॉर्मर वगैरे नव्यानं बसवण्याची आवश्यकता आहे आणि जादा लोड काही नवीन काही आता MIDC किंवा इकडली तिकडली जी काय उद्योग आणखी तिथलं पण काम थोडं प्रलंबित राहिलेलं आहे आणि अशा रीतीनं त्या ठिकाणी नियोजन करणं, काही आता फुपळवाडी रोडला नव्यानं इंडस्ट्री झालेली आहे, गांधींची असेल किंवा आणखीन नव्यानं काही कारखाने उभा राहिलेले, त्यामुळं त्यांना सुद्धा लाईटची फार मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे. त्यामुळं आणखीन नव्यानं काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. परंतु त्या अधिकाऱ्याला वेळ सुद्धा दिला गेला नाही. परंतु निश्चितपणानं या ठिकाणी ज्या ज्या आवश्यक बाबी त्या ठिकाणी केल्या जातील. उद्या असं कोणी म्हणू नये की राजाभाऊला या ठिकाणी आता थोडं आम्ही शांत बसण्याचा सल्ला दिलेला आहे आणि राजाभाऊच मध्ये मध्ये करतात, लोकप्रतिनिधीला काम करून देत नाही.
या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.